मित्रांनो नमस्कार. आपण बघताय हा आल्याचा प्लॉट आहे बघा. आणि सध्या आले पिकामध्ये एक मेजर प्रॉब्लेम म्हणजे सगळ्यात जास्त मोठं संकट म्हणजे ते मर रोगाचं आलेलं आहे सध्या. आणि बरेच शेतकरी या अद्रक सडमुळे, कंदकूजमुळे किंवा मर रोगामुळे बरेच शेतकरी त्रस्त आहेत आणि वेगवेगळ्या कंपन्यांचे महाग महाग औषधं सोडून कटाळलेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, याच्यावरती एक 100% रिझल्ट देणारं औषध आपल्याकडे आहे. तर ते काम कसं करतं आणि त्याचे रिझल्ट कसे आहे ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय हा एक प्लॉट आहे. याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अद्रक लागलेली आहे, म्हणजे सड लागलेली आहे. आणि ह्या प्लॉटला जे आहे तर इतर जे रेग्युलर शेतकरी वापरतात बुरशीनाशकं त्याची ट्रीटमेंट चालू आहे. बघू शकताय कशा प्रकारे लागलेली आहे. आणि अद्रकीची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही, थोडी डाऊन झालेली आहे. हे बघा इथं पण लागलेली आहे, म्हणजे बऱ्याच ठिकठिकाणी अशी बऱ्यापैकी लागलेली आहे. बघा इथं आता नेमकीच लागण सुरू झालेली आहे. अद्रकीचं जे सुरुवातीचे पानं अशी होतात बघा, पिवळसर होणे, सुरुवातीला एक दोन पान पिवळं होतं, एक कोंब पिवळं होतं आणि त्यानंतर पूर्ण बेट ते पिवळं होत असतं. हे बघा आता ही सुरुवात आहे, हे बघा अशा प्रकारे. आता तुम्हाला दाखवतो इथं ह्याच अद्रकीमध्ये दोन प्लॉट आहेत वेगवेगळे. याच्यामध्ये एक आपल्या औषधाचं एक प्लॉट आहे. तसं आता मी सेंटरमध्ये उभा आहे बघा. इकडं हे बेडच्या वरती लावलेली जी अद्रक आहे इथून इकडं ही वेगळी आहे बघा, ज्याच्यामध्ये अद्रक लागलेली आहे. आणि आपल्या औषधं जे सोडलेलं आहे, जे मी तुम्हाला सांगितलं की 100% ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक बेसमध्ये आहे. तर हे औषधाचं बघू शकता तुम्ही, बघा किती हिरवपणा दिसतोय. तुम्ही व्हिडिओमध्येच बघा, बघा हे बघा, इथं का थोडाफार पिवळापणा जाणवतोय आणि तिकडे बघा एकदम प्लॉट हिरवा दिसतोय. आणि मर एकही खोड ह्या प्लॉटमध्ये बघा, इथून इकडं त्या तिथपर्यंत एकही प्लॉटमध्ये एकही खोड, एकही बेट जे आहे तर कंदकूज झालेली नाही, सड झालेली नाही आहे. तर त्याचं कारण असं आहे की सुरुवातीपासून लागवडीच्या आता बघू शकताय तुम्ही की हा प्लॉट वेगळाच आहे. बघा, आपण या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की बेडवर न लावता बेडच्या नालीमध्ये काकर काढून त्याच्यामध्ये अद्रक लागवड केलेली आहे. एक नवीन पद्धतीने त्यांनी हा प्रयोग केलेला आहे. तर तुम्हाला वेगळं दिसेल बघा, वेगळंच आहे हा प्लॉट, एक नाही आहे, वेगवेगळा आहे. त्यासाठी तुम्हाला दाखवतोय. बघू शकताय हा जे आहे तर हे दोन लाईनी जर इथून तिथपर्यंत तिकडं हे बेडवर लागवड झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता इकडची अद्रकीची क्वालिटी आणि ह्या अद्रकीच्या क्वालिटी तुम्ही बघू शकता किती हिरवेगारपण आहे. आणि याला फक्त 3 ड्रिचिंग झालेले आहेत आतापर्यंत, म्हणजे 2.5 ते 3 महिने होत आलेत या आले प्लॉटला लागवड करून. बघा तुम्ही, बघा क्वालिटीमध्ये पण फरक आहे. म्हणजे हे जे आपलं औषध आहे हे जैविक असून त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ऑइल्स आणि बुरशीजन्य रोगांचा अटकाव करण्यासाठी जे मॉलिक्यूल आहेत ते तुमच्या पिकावर म्हणजे टोटल जसं की तुमचं बुरशीनाशकाचं काम करेल, त्यानंतर हुमणी अळी असेल त्याच्यावरसुद्धा काम करेल आणि प्लस तुमच्या मालामध्ये क्वालिटी आणण्याचं काम, अन्नद्रव्य पोचवण्याचं कामसुद्धा करेल. म्हणजे 3-4 कामं ते एकच औषध करणार आहे. तर बघू शकताय एकही तुम्हाला कोंब पिवळा दिसणार नाही या प्लॉटमध्ये. तर हे रिझल्ट आहे आपल्या औषधाचं. जे शेतकरी इच्छुक असाल, औषध स्वस्त आहे शेतकरी मित्रांनो. बरेच शेतकरी जे आहेत 2-2, 3-3 हजार रुपये लिटरचे औषध आणून सोडलेत, पण त्यांना रिझल्ट नाही. पण आपण शेतकऱ्यांसाठी फक्त 500 रुपये लिटरनं आपण सेल करतोय हे औषध. फक्त याला बनवायची पद्धत जी आहे तर आम्ही तुम्हाला सांगणार आहे. त्याला हे जैविक औषध असल्याकारणाने याला आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल. तसंही सोडलं तर चालतं आहे, पण मल्टिप्लाय करून सोडलं की त्याचे रिझल्ट बेस्ट भेटतात. हे प्रॅक्टिकल आपण शेतकऱ्यांकडून बघितलेलं आहे, शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं आहे. आणि क्वालिटी प्लॉट तुम्ही बघू शकताय, क्वालिटी बघा कशी आहे ह्या प्लॉटची आणि ह्या प्लॉटची, बघू शकताय तुम्ही किती अंतर आहे. लागवड ह्या प्लॉटची एक 5 दिवस अगोदरची आहे आणि 5 दिवसानंतरचा हा प्लॉट आहे लागवड केलेला. सरासरी आपण सारखंच धरूया, काय हरकत नाही. तरीसुद्धा बघा तुम्ही या प्लॉटमध्ये एकही खोड तुम्हाला लागलेलं दिसणार नाही आहे. पण बघा त्या तिथं बघा ह्या प्लॉटमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल, बघा ते बघा त्या तिथं जो पिवळसर दिसतोय तिथं पण लागलेली आहे कंदकूज. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं एवढंच की कमी खर्चामध्ये तुम्हाला तुमच्या आले पिकाचं नियोजन करता येतं. ते फक्त तुम्हाला एक महिन्यामध्ये एकदा किंवा 2 वेळेस तुम्ही सोडून तुमचे मर लागलेली अद्रक जी आहे तर वाचवू शकता. तुमचा एक 25% जरी समजा लागलेले असेल तरीसुद्धा तो प्लॉट कंट्रोल होऊ शकतो. तर जे शेतकरी इच्छुक असाल औषधासाठी त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती जे तो व्हॉट्सअप करा, आपला ॲड्रेस पाठवा. तुम्हाला बाय पोस्टाने 1 लिटर, 2 लिटर किंवा 5 लिटरपर्यंत तुम्हाला औषध मिळून जाईल. किंमत फक्त 500 रुपये शेतकरी मित्रांनो, फक्त 500 रुपये. आणि हे आले पिकातच नाही तर कंदवर्गीय सगळ्या पिकांमध्ये तुम्हाला याचे रिझल्ट भेटणार आहे आपल्या औषधाचे. जसं की हळद झाली, तुमच्या बागेमध्ये डाळिंबामध्ये मर रोग येतो, तो संत्र्यामध्ये मर रोग येतो, त्यालासुद्धा वापरायला चालतं आहे. फक्त वापरण्याची पद्धत आम्ही तुम्हाला सांगणार आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला ते औषध वापरावं लागणार आहे. मार्केटमध्ये भरपूर औषध आहेत, केमिकल आहे, जैविकसुद्धा आहेत, पण प्रत्येक औषधाचं कार्य वेगळं असतं किंवा त्याला मग सोडण्याची पद्धत वेगळी असते, त्यानुसार आपल्याला हे रिझल्ट मिळतात. तर आशा करतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आणि हे आणखीन एकदा सांगतो की प्रत्येक फळ पिकासाठी, भाजीपाले पिकासाठी हे अत्यंत उपयोगी आहे आणि कमी खर्चात आहे. फक्त 500 रुपये लिटरचं औषध आहे आणि 100% गॅरंटेड आहे.
तुम्ही बघू शकताय प्लॉट, कारण या प्लॉटला आपल्या औषधाशिवाय दुसरं कोणतंही केमिकल किंवा जैविक दुसरं कोणतंही औषध सोडलेलं नाही आहे. तर तुम्हालासुद्धा जर वापरून बघायचं असेल तर तुम्हाला इतर दुसरं कोणतंही औषध सोडण्याची आवश्यकता नाही आहे किंवा तुम्ही सोडू पण नाही. ज्यावेळेस तुम्ही आमचं औषध जर वापरत असाल तर तुम्ही दुसरं औषध कोणतंच सोडू नये मधात, त्यावेळेस तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. धन्यवाद.